ग्रामीण आदिवासी भागातील बौद्धिक कल्पक संपदेचा शोध घेण्यासाठी आविष्कार सारखे उपक्रम गरजेचे. धात्रक. ग्रामीण आदिवासी भागामध्ये अनेक औषधी वनस्पती उपलब्ध असून त्या संपदेला कल्पकतेची तोड देऊन आविष्कार स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढे आणण्याचं काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करीत असल्याचं प्रतिपादन क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे सरचिटणीस हेमंत धात्रक यांनी केलं. दिंडोरी येथे दिनांक सोमवार 30 रोजी क्रांतीवीर वसंतराव नाईक महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या आविष्कार स्पर्धेनिमित्त ते बोलत होते. आविष्कार स्पर्धा ही खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला, त्यांच्या नवनवीन विचारांना चालना देण्यासाठी सावित्रीबाई फुले विद्यापीठानं सुरू केलेली आहे स्पर्धा असल्याचं मत व्यक्त करत यातून ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थी त्याचे कौशल्य दाखवून आलेल्या संधीचा उपयोग करून घेऊ शकतो, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक शरद बोडखे, राजेश दरगोडे, सुभाष आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र सांगळे, आविष्कार स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर सुनील उगले, स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर भागवत गाडेकर, डॉक्टर राजेंद्र झोळेकर, प्राध्यापक वैशाली गांगुर्डे हे उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते क्रांतीवीर वसंतराव नाईक, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे प्राचार्य सांगळे यांनी वृक्ष देऊन सत्कार केला. प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र सांगळे यांनी त्यांच्या मनोगतातून भारताच्या सुपर कॉम्प्युटरचे उदाहरण देऊन माणसाच्या गरजेतून जिज्ञासा, चौकस वृत्तीतून शोध लागत गेल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सुनील उगले यांनी केलं. आविष्कार स्पर्धेमध्ये पारंपरिक प्रथा, परंपरेतून दिसणारी संस्कृती, वन औषधी, नैसर्गिक विजेची निर्मिती, बांबूच्या विविध कला, उद्योजकता, दिंडोरी तालुक्यातील इतिहास, सण उत्सव आणि त्यातील स्त्रियांचं स्थान अशा विषयांवर 37 संशोधनपर भित्तीपत्रके तयार करण्यात आली. त्यामध्ये 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दिलीप गांगुर्डे तर आभार प्राध्यापक वैशाली गांगुर्डे यांनी मानले. याप्रसंगी शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.